Why be a king when you can be a king maker?
हं.
तर I will play the role of a king maker.
क्या बात है!
ते लोकांना अजूनही वाटतं की मी हे सगळं जे पण गोष्ट चालू आहे ते इलेक्शन लढवण्यासाठी आहे, पण मला असं वाटतं की मी एक सामाजिक कार्यामध्ये आहे आणि जो पण सामाजिक कार्य करतो ते not necessary तो राजकारणात किंवा राजकीय होऊ शकतो.
हं.
काही अँटी एलिमेंट्स असतात ज्यांना हे असे हिंदू धर्म, हिंदू सण किंवा हिंदू उत्सव परंपरा हे बंद करायच्या मागेच पडलेत ते आणि त्या उत्सवला जपण्याचं काम आम्ही करतो आहे आज.
हं.
30% दरवर्षी जे तुझं इन्कम असेल किंवा कंपनीचं ग्रोथमध्ये जे इन्कम असेल ते 30% समाजासाठी द्यायला पाहिजे. आणि त्याच्यातूनच, कारण तिला वचन दिलं आहे, आता आईचं वचन मी तोडू नाही शकत. हॉकी आपली नॅशनल स्पोर्ट्स आहे, इंडियाची नॅशनल स्पोर्ट्स ही ती इग्नोर्ड आहे.
खरं आहे.
तर आम्ही महाराष्ट्र हॉकीसोबत एक 5 वर्षाचा करार केला फॉर क्रिएटिंग ऑलिम्पियन्स.
नमस्कार मंडळी, Lokmat.comच्या dokyala thought या शोमध्ये आपलं स्वागत. आज आपल्या पॉडकास्टमध्ये जे गेस्ट आलेले आहेत त्यांची अशी एका वाक्यात ओळख करून देण्यापेक्षा आपण थेट, कारण ते खूप क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत, उद्योग, समाजकार्य, त्याच्यानंतर स्पोर्ट्समध्ये त्यांचं काम आहे, संस्कृती जपण्यासाठी ते खूप प्रयत्न करत आहेत, त्यानंतर आर्मीसाठी ते काम करत आहेत आणि आता एव्हिएशनमध्ये पण ते उतरलेले आहेत. त्याच्यामुळे ही क्षेत्र खूप असल्यामुळे एका वाक्यात अशी ओळख करून देण्यापेक्षा आपण टप्प्याटप्प्याने पॉडकास्टमध्ये त्यांच्याशी बोलता बोलता हळूहळू सगळे पैलू त्यांचे समजून घेऊ. तर पुनीतजी, punit balan ग्रुपचे सर्वे सर्वा आपल्यासोबत आहेत. पुनीतजी, तुमचं Lokmat.comच्या dokyala thoughtमध्ये सगळ्यात आधी स्वागत करतो.
Thank you.
सगळ्यात पहिला प्रश्न हाच आहे की तुम्ही punit balan ग्रुपचे सर्वे सर्वा हे तुमची ओळख आहे, पण गेल्या काही वर्षांमध्ये पुणेकरांच्या किंवा गरजूंच्या मदतीला धावून जाणारा माणूस ही एक ओळख निर्माण झाली आहे तुमची, तर त्याच्यामागे काय प्रेरणा आहे?
नाही, त्याच्या मागे जी प्रेरणा आहे ती माझी आईच आहे म्हणेल, कारण 2007ला जेव्हा त्यांनी एक संकल्पना माझ्याकडनं घेतली होती आणि काम तेव्हापासूनच सुरू आहे. आता लोकांना जास्ती दिसते ती की का एवढं काम करतो आहे. ती संकल्पना अशी घेतली होती की तिने की आयुष्यात 1 रुपये कमवला तर 30% तू सरकारला जे भरायचे ते भर, 40% is more than enough for you to live a luxurious life आणि राहिलेले 30% हे परत समाजात दे, समाजकार्यासाठी समाजात दे.
हं. बरं.
आणि तीच संकल्पना घेऊन अनेक गरजू असतील, अनेक सामाजिक उपक्रम असतील, त्या 30%मधनं आम्ही करतो आहे.
कशी म्हणजे सुरुवात कशी झाली, काय म्हणजे punit balan ग्रुपची सुरुवात, याच्याबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल, आणि ह्या सोशल वर्कची सुरुवात कशी केली हे ऐकायला आवडेल.
नाही, ग्रुपची सुरुवात म्हणजे जी पेरेंट ग्रुप आहे ती एस बालन ग्रुप आहे आणि ती आता आपण नेम फक्त रिब्रँड केला आहे, आता punit balan group आहे. आणि कोर बिझनेस तर आपली कन्स्ट्रक्शन होतीच.
बरोबर.
पुन्हा बँगलोर, मँगलोर, UAE असेल तर कन्स्ट्रक्शन ही आपली कोर बिझनेस होती.
मग एक IT company आपण स्थापित केली होती, which was into information technology and IT enable services.
बरं.
मग ती कंपनी आपली 2010ला I think JVमध्ये स्पेनच्या कंपनीसोबत मर्ज झाली होती. इडियाडा म्हणून आहे. आज वर्ल्ड लार्जेस्ट टेस्टिंग ट्रॅक बार्सिलोनामध्ये 400 हेक्टरमध्ये ती कंपनी आहे, ज्याच्यात आपण मायनॉरिटी शेअर होल्डर आहे.
बरं.
2014ला मी एक एंटरटेनमेंट कंपनी फॉर्म केली होती, punit balan studios म्हणून.
हो हो बरोबर.
पण राईट स्क्रिप्ट जे आहे विथ सोशल मेसेज ती मला भेटली नव्हती. पण 2017ला मग मुळशी पॅटर्नचं प्रोडक्शन आम्ही केलं. त्याच्यात मूवी प्रोडक्शनमध्ये Mulshi Pattern was my first movie.
एकदम
मग जग्गू जुलियट असेल, आता 22 नोव्हेंबरला रानटी म्हणून फिल्म आहे, ती पण रिलीज होईल.
खरं आहे. बरं बरं.
मग एंटरटेनमेंटच्या सेक्टरमध्ये गेलो. मग स्पोर्ट्स सेक्टरमध्ये अनेक वर्षापासून आपण काम करतोय, कारण मला वाटतं की भारतात क्रिकेटला, क्रिकेट is religion आणि प्रत्येक आईवडिलांना वाटतं की त्यांच्या मुलांनी किंवा मुलांनी बॅट घ्यायला पाहिजे हातात आणि ह्या देशातला MS Dhoni, Sachin Tendulkar किंवा विराट कोहली व्हायला पाहिजे.
बरोबर. हो. हल्ली बुमरा पण वाटायला लागलाय वर्ल्ड कप नंतर.
सध्या हा आता वर्ल्ड कप नंतर बुमरा पण आहे आणि हल्ली सूर्यकुमार यादव पण स्काय पण वाटायला लागलाय.
<laughs> हो हो हो. येस.
तर हे करताना आम्हाला कुठेतरी वाटलं की ॲज अ ग्रुप की ऑलिम्पिक स्पोर्ट्स जे आहे, ऑलिम्पिक स्पोर्ट्स आणि त्या स्पोर्ट्सला कुठे साईडलाईन होत चाललं आहे आणि ॲथलीट्सला पण तेवढी ती प्लॅटफॉर्म भेटत नाही. म्हणून ॲज अ ग्रुप इनिशिएटिव्ह आपण वेगळे ऑलिम्पिक स्पोर्ट्स जे आहेत, जे फ्रँचाईज बेस्ड लीग्स असतील, त्याच्यात टेनिस असेल, टेबल टेनिस असेल, टायकॉन्डो असेल, मग खो खो असेल, ग्लोबल चेस लीग असेल, असे स्पोर्ट्सला आपण जास्ती सपोर्ट करायला लागलो. आणि इवन ॲथलीट्स जे नॉन क्रिकेटिंग स्पोर्ट्सचे जे ॲथलीट्स आहेत त्यांना आपण फायनान्शियली.
बरोबर. ॲक्च्युली त्याची खरं जास्त गरज आहे, कारण आपण बघतो की क्रिकेटला म्हणजे ओव्हरऑल अशी तक्रार पण होते की क्रिकेटकडे खूप पैसा आहे, क्रिकेटकडे खूप फोकस होतो, खास करून मेल क्रिकेटकडे. तर या खेळांकडे बऱ्याचदा दुर्लक्ष होताना दिसतं. कसं बघता तुम्ही, म्हणजे आपल्याकडे पण खूप टॅलेंट आहे, तुम्ही आता या निमित्ताने शोधताय, त्याच्यासाठी काय कशी प्रोसेस आहे किंवा कसं काम करतोय ग्रुप?
नाही, प्रोसेस सिम्पल आहे. ज्याची रँकिंग चांगली असते. आमच्याकडे 30 क्वेश्चन्स किंवा 30 गोष्टीची पॅरामीटर्स आहेत.
बरं.
त्या पॅरामीटरमध्ये तो ॲथलीट बसला तर आम्ही त्याला स्पॉन्सर करतो. आज आमच्याकडे पण अनेक स्पॉन्सरशिप्ससाठी लोक येतात ॲथलीट्सच्या, बट जे लोक त्या पॅरामीटर पास करत नाही then we don't, त्यांना आपण स्पॉन्सर करत नाही. पण ते 30 पॅरामीटर ज्यांनी क्रॉस केला त्या तसे ॲथलीट्सला आपण स्पॉन्सर करतो. नक्कीच जसं तुम्ही म्हणले की क्रिकेटला खूपच प्राधान्य आहे आणि I think क्रिकेटमध्ये पैसे पण तेवढे आहेत. ते board is a very rich board of BCCI.
बरोबर.
पण आता उदाहरण दिलं की हॉकी.
हं.
हॉकी आपली नॅशनल स्पोर्ट्स आहे, इंडियाची नॅशनल स्पोर्ट्स ही ती इग्नोर्ड आहे.
खरं आहे.
तर आम्ही महाराष्ट्र हॉकीसोबत एक 5 वर्षाचा करार केला फॉर क्रिएटिंग ऑलिम्पियन्स.
बरं.
तर महाराष्ट्रातून ऑलिम्पियन्स क्रिएट होऊन इंडियासाठी खेळतील. अँड जसं आता आपण ऑलिम्पिक्समध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलो, तर मला ह्या इनिशिएटिव्हमधनं एवढी तर खात्री की पुढच्या वर्षी 5 वर्षांनी जेव्हा ऑलिम्पिक्स होईल आणि इंडियाची टीम जाईल, तर त्याच्यातून अनेक पुण्याचे आणि महाराष्ट्राचे प्लेयर असतील.
हो. क्या बात है!
ओव्हरऑल सर, अमेरिका, चीन किंवा या ज्या कंट्री, ऑस्ट्रेलिया, या ज्या कंट्रीज आहेत, या ज्या पद्धतीने क्रीडापटूंसाठी मेहनत घेतात किंवा त्यांच्यासाठी ज्या काही पॉलिसीज आहेत तिथे घडवले जातात खेळाडू, तर तसं आपलं आपण कमी पडतोय, कुठे कमी पडतोय, तसं तुम्ही काय, म्हणजे तुम्ही काय अभ्यास केला किंवा असं?
नाही, तुमचा प्रश्न खूप चांगला आहे आणि योगायोग आज ज्या दिवशी आपली इंटरव्ह्यू होती आहे, आज नॅशनल हे स्पोर्ट्स डे पण आहे.
हं. हं, हं.
ॲज सगळे ॲथलीटचे स्पोर्ट्स डे पण आहे आणि या स्पोर्ट्स डेच्या निमित्त तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या गव्हर्नमेंट सपोर्ट करायला लागली. आता तुम्ही पाहिलं असेल तर जेव्हा अनेक वर्षांपासून जी गव्हर्नमेंटची सपोर्ट त्यांना ॲथलीट्सला भेटते, म्हणून आपल्याला मेडल्स पण भेटतात.
हं. जास्त
कॉमनवेल्थचं आपण उदाहरण घेतलं किंवा आताही ऑलिम्पिक्सला आपल्याला अनेक मेडल्स भेटले जे.
हो.
थोडे काही अगदी म्हणजे किरकोळ हुकले नाही तर आपण एक 10 पर्यंत.
हां, म्हणजे आर्चरीमध्ये आपण हुकलो.
हां हां हां
मग मनूचं I think त्या 25 मीटरमध्ये पण ते गेली.
हो. एक तिचा. हो, हो.
अजून एक ॲथली आपलं शूटरचं त्याच्यातच गेलं.
थोडं.
तर पण तुम्ही असं पाहिलं तर तुम्ही इंडियाची हिस्ट्री काढा मागच्या 2 डेकेड्सची.
हं.
इंडिया कधीही ऑलिम्पिक्समध्ये मेडल मागच्या 2 डेकेडमध्ये नेवर एवढे संख्येने त्यांनी मेडल जिंकले नाही आहेत.
बरोबर.
पण आता ती ग्रोथ चालू आहे. पण तरी पण I think की आजही रुरल भागात असेल किंवा अर्बन भागात जी फॅसिलिटीज पाहिजे, ॲप्रोप्रिएट फॅसिलिटीज पाहिजे, ती फॅसिलिटीज नाही आहे.
हं. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे आपण कुठेतरी लॅक करतो. तुम्ही उदाहरण घेतलं चायना असेल किंवा ब्राझील असेल किंवा चिली असेल, लहान लहान राज्य, ब्रिटन असेल, ह्यांच्याकडे उत्कृष्ट त्यांना मेडल भेटत आहेत.
हो, छोटी देश.
त्याचा कारण हेच आहे की I think याच्यात इम्पॉर्टंट फक्त गव्हर्नमेंटवर ब्लेम करून नाही उपयोग. याच्यात जे इम्पॉर्टंट आहे की लहानपणापासून ज्यांचे आईवडील त्यांनी पण त्या मुलाला एकाच कुठल्या तरी आवडता जो त्याला स्पोर्ट्स असेल त्याच्यात त्यांनी त्याला सपोर्ट केला आणि पुश केला आहे.
नाही उपयोग. हं.
तर आपल्यात पण भारतात पण आपण तेच करायला पाहिजे.
बरोबर. हं.
फक्त क्रिकेटवर लक्ष न देता अनेक जे बाकीचे खेळ आहेत, ज्याच्यात तुमचं मुला किंवा मुलगीचं टॅलेंट असेल त्यांना पुश करायला पाहिजे. आणि ओव्हरऑल मग सिस्टम जे आहेत, आमच्यासारखे अनेक कॉर्पोरेट्स आहेत, JSW हे जे स्पोर्ट्ससाठी मोठ्या प्रमाणे करत आहेत, ते असे अनेक कॉर्पोरेट पण त्यांना मग सपोर्ट करायला पाहिजे.
तर आपले आत्ता असे कोणते खेळाडू आहेत जे नॅशनल लेवलला किंवा इंटरनॅशनल लेवलला खेळत आहेत?
नाही, आपल्याकडे तर आज तुम्ही टेनिसचं विचारलं मला तर आपल्याकडे ऋतुजा भोसले आहे. खूप टेनिसमध्ये वुमन्समध्ये ती खेळती. नुकत्याच काही 6-7 महिने अगोदर एशियन गेम्समध्ये मिक्स डबल्समध्ये तिने रोहन बोपानासोबत गोल्ड मेडल आणला.
बरं
अंकिता रायना आहे, मनिका बत्रा आहे आपल्याकडे.
बरं.
क्रिकेटमध्ये विचारलं तर अंकित बावणे आहे, राहुल त्रिपाठी आहे आपल्याकडे. शूटिंगमध्ये आपल्याकडे नेहा कोटीकर म्हणून आहे. तर आर्चरीमध्ये वैष्णवी पवार आहे. आमच्याकडे पॅरा ऑलिम्पिक्स पॅरामध्ये पण आपल्याकडे आहे.
क्या बात है,
तर आरती म्हणून आहे, ती पॅरामध्ये बॅडमिंटनमध्ये खेळते. तिची वर्ल्ड रँकिंग 6 आहे आज, 6 आहे आणि इंडिया रँकिंग तिचं 1 आहे.
जबरदस्त.
तर असे अनेक खेळाडू आहेत ज्यांना आपण सपोर्ट करतो.
आपण सर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात काम करतोय किंवा कोणत्या भागात काम करायची इच्छा आहे? कारण ग्रामीण भागामध्ये सुविधा नसल्यामुळे खूप जण काम म्हणजे काही करू शकत नाही आहेत, तर त्यांच्यापर्यंत आपण कसे रीच आउट व्हायचा प्रयत्न करतोय?
नाही, आपण काय करतो आता, <clears throat> दोन माध्यमातून आपण रीच आउट करतो ग्रामीण भागात. आता जसे आमचे हे फ्रँचाईज बेस्ड लीग्स असतात, आज खो खोमध्ये टीम आहे किंवा चेसमध्ये आहे किंवा टेनिस असेल, टेबल टेनिस असेल, हे लीग एक जागी राहिली. टुर्नामेंट वर्षात एक 45 डेजची टुर्नामेंट असते ती, पण ओव्हरऑल आपल्या स्पोर्ट्स विंगमधनं आपण काय करतो की वर्षभर ग्रासरूट लेवलला आपण टॅलेंट शोधणं किंवा वेगळे वेगळे कॅम्पेन्स हे आपण ग्रासरूट लेवलला करतो. आज उदाहरण मला विचारलं तर आता खो खो हे आपले इंडिजिनियस स्पोर्ट्स आहे, आपलीच मातीची खेळ.
बरोबर. हो.
तर टुर्नामेंट आमची नोव्हेंबरमध्ये असेल, पण मागच्या टुर्नामेंट जेव्हा संपली डिसेंबरमध्ये, त्याच्यानंतर सांगली असेल, कोल्हापूर असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, असे ग्रामीण भागात आपण जाऊन ग्रासरूट सिलेक्ट करतो, कॅम्प्स घेतो.
बरं.
त्याच्यातून जो प्लेयर आम्हाला योग्य वाटतो मग ती आम्ही ॲज अ ओनर्स चॉईस आम्ही काही प्लेयर्स ऑप्शनमध्ये टाकू शकतो. तर त्यांना मग ऑप्शनमध्ये आम्ही प्लेस करतो किंवा आम्ही ज्यांची जी फेडरेशन आहे खो खोची त्यांना आम्ही रेकमेंड करतो.
Okay okay. Sir, या म्हणजे स्पोर्ट्सचं इतकं काम करत असताना तुम्ही आर्मीसाठी पण, इंडियन आर्मीसाठी पण एक इनिशिएटिव्ह घेतलाय, तर त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
नाही, इंडियन आर्मीसोबत येस आम्ही खूप क्लोजली काम करतो. दोन दोन ॲस्पेक्टनी काम करतो. एक CSR आहे आणि one is towards national security. Towards national security तर मी काही सांगूच नाही शकत, कारण lot of things are always classified in that. But CSRच्या माध्यमातून आज जम्मू काश्मीर असेल, म्हणजे चार कमांडसोबत आम्ही काम करतो. नॉर्दर्न कमांड असेल, सेंट्रल कमांड असेल, सदर्न कमांड असेल आणि ईस्टर्न कमांड असेल. पण जास्तीत जास्त काम आमचं काश्मीरला असतो.
बरं.
आज 15 स्कूल्स जे बंद, ऑलमोस्ट बंद पडले होते की होण्याच्या मार्गीत होते, जे आर्मी गुडविल स्कूल्स आहेत, जे सद्भावनाच्या मिशनमध्ये आर्मीनी सुरू केली होती, सगळे हाय मिलिटन्सी एरियाजमध्ये, बारामुला असेल, कुपवाडा असेल, अनंतनाग असेल, पुलवामा असेल, शोपियान असेल, असे डिस्ट्रिक्ट्समध्ये जे स्कूल्स आहेत फॉर सिव्हिलियन्स, एकही आर्मीचा मुलगा त्या स्कूल्समध्ये का अभ्यास करत नाही. हे फक्त सिव्हिलियन्ससाठी.
बरं.
त्या स्कूल्स आम्ही जॉईंटली रन करतो आणि फायनान्शियली त्याला आम्ही सपोर्ट पण करतो. याच्यात दोन स्कूल्स जे आहेत ते स्पेशल चिल्ड्रनसाठी आहे, कारण special children are used very commonly there, म्हणजे वर यूज, आता तर नाही, but as a human bomb.
बरं.
कारण स्पेशल चिल्ड्रन आहेत ते उद्या त्यांना स्ट्रॅप करून ते पाठवतात आणि ते आज आपलं सैनिक पण जेव्हा असतो तो म्हणेल की एक लहान मुलगा आला तर, पण त्याच्या मागे काय आहे ते त्यांना पण माहिती नाही. तर ते असे स्पेशल चिल्ड्रनसाठी आपण स्कूल केलं आहे. दोन स्कूल्स आहेत, एक कुपवाडा ते एक बारामुला आहे ते.
बरं.
आणि अनेक तिकडे पण म्युझिकल टॅलेंट हंट आपण तिकडे पण करतो. म्युझिक is तिकडचे जे लोक आहेत त्यांच्यात म्युझिकचं खूप टॅलेंट आहे. स्पेशली तिकडची जी लोकल इन्स्ट्रुमेंट आहे रबाब म्हणून, ती वाजवण्याची असती. तर तिकडचे टॅलेंटला घेऊन आपण इथे with army jointly albums release केलेत, म्युझिकल अल्बम्स केलेत, शॉर्ट फिल्म्स केलेत. तिकडचे मुलांना घेऊन जे फिल्म लाईनमध्ये इंटरेस्टेड आहेत त्यांना त्यांची स्क्रिप्ट तेच डिरेक्ट करतात, आम्ही फक्त फायनान्शियली सपोर्ट करतो. तर असे अनेक गोष्ट आपण आर्मीसोबत CSRच्या माध्यमातून तिकडे करतो.
सर, पैसा खूप जणांकडे असतो पण तो सुटत नाही आणि खास करून जेव्हा दुसऱ्यांना द्यायची वेळ येते तेव्हा तर अजिबातच जात नाही तो. तर अशा ह्याच्यात तुमच्याकडून ही अशी जी वृत्ती आहे देण्याची, तर ती कशी काय रुजली किंवा कशी काय आली?
मी आधीच तुम्हाला सांगितलं, ही जी वृत्ती आहे देण्याची, हे I think ही सर्वात इम्पॉर्टंट संस्कार असतात.
आई. बरोबर.
माझ्या आईवडिलांचे संस्कार आणि सर्वात इम्पॉर्टंट जे गाठ मला बांधलं ते आईने, की 30% दरवर्षी जे तुझं इन्कम असेल किंवा कंपनीचं ग्रोथमध्ये जे इन्कम असेल ते 30% समाजासाठी द्यायला पाहिजे. आणि त्याच्यातूनच, कारण तिला वचन दिलं आहे, आता आईचं वचन मी तोडू नाही शकत आणि मला पण आवड आहे त्याच्यात.
बरोबर.
आणि इनफॅक्ट आज मला पण सॅटिस्फॅक्शन होतं की आज एवढे लोकांना आपण मदत करतो सामाजिक. तर ते एक छोटं उदाहरण देईल मी की <clears throat> मागच्या महिन्यात मी ॲब्रॉडवरनं मुंबई एअरपोर्टला लँड झालो. मी इमिग्रेशनच्या काउंटरवर गेलो, तर त्यांनी माझं इमिग्रेशन ऑफिसर जो होता त्यांनी माझा पासपोर्ट पाहिला.
हं. बरं.
तर ते म्हणले, सर तुम्ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचे अध्यक्ष आहे ना?
हां.
म्हणलं हो. आणि इंद्राणी बालन फाउंडेशन पण तुमचंच आहे ना? म्हणलं हो. म्हणलं का? ते म्हणले नाही, 2 आठवड्या अगोदर माझी बहिणीचे सासरे त्यांच्यावर डायलिसिस होत होती, त्यांनी तुमच्या ऑफिसला वॉक इन ॲप्लिकेशन दिलं आहे आणि तुम्ही 50,000चं मेडिकल हेल्प केला, thank you.
हं. अरे,
म्हणजे it was unexpected की किती लोकांपर्यंत आपण पोहोचतो आज, किती लोकांचे गुड विशेस आम्हाला येत आहेत.
खरं आहे.
पण हे बघ, द्यायला I think मला वाटतं की आपण जेव्हा ह्या लाईफ टाईम एकदाच जगणार आहे आणि जेवढं चांगलं तुम्ही कार्य करू शकता तेवढं चांगलं तुम्हाला फल पण भेटतील आणि कर्म पण भेटतील.
हं. हं.
तर म्हणून आणि मेन उदाहरण याच्यात जे आहे ती माझी आई आहे आणि त्या आईमुळे तिने जे गाठ बांधले त्याच्यामुळे सामाजिक कार्य आमचं जे आहे ते खूप जोरदार सुरू आहे.
क्या बात है! सर, गणपती म्हणजे पुण्यातले गणपती आणि punit balan यांचं आता एक खूप म्हणजे एकदम घट्ट नातं झालंय. तर भाऊसाहेब रंगारीपासून सुरू झालेली वाटचाल हळूहळू एक मंडळ, दोन मंडळ, तीन मंडळ असं करत आता मला वाटतं शेकडो मंडळांपर्यंत आलेली आहे. तर ते म्हणजे कुठून आलं, कसं झालं, कसं सुचलं की ह्याच्यात आपण एक पाऊल टाकावं?
नाही, गणेशोत्सवात कसं आहे की गणेशोत्सव नेहमी मी गणेशोत्सवाचा कार्यकर्ताच आहे. आधी माझं एक आमचं म्हणजे जेव्हा आम्ही राहायचो मॉडेल कॉलनीला, तिकडे उदय तरुण मंडळ म्हणून FC रोडला एक मंडळ होताच, पण ते काही कारणामुळे बंद पडला. मग त्याच्यानंतर भाऊसाहेब रंगारीला मी उत्सव प्रमुख विश्वस्त केलो.
हं.
आणि राहिलं प्रश्न मंडळांना सपोर्ट करायचं किंवा जाहिरात, ते आज नाही, पुण्याचं 90 काली तुम्ही पाहिलं तर पुण्याचं गणेशोत्सव म्हणजे माणिकचंदनी स्पॉन्सर केला, म्हणजे माझ्या सासऱ्यांनी.
बरोबर.
तर तीच लेगसी आम्ही पुढे घेऊन चाललो आहे.
बरं.
आणि एवढंच फरक झाला आहे की यंदाचा गणेशोत्सव हे माणिकचंद आणि punit balan group हे दोन्ही सपोर्ट करत आहेत, कारण ती घरातलीच ब्रँड आहे दोन्ही.
हं. बरोबर.
आणि असं ती नातं सगळ्यांशी जुडलं आहे. आणि मला कुठेतरी वाटतं की <clears throat> आज तुम्ही पाहिलं तर या जी आज टाईमलाईन आहे, खूप अनेक गोष्टी चुकीचे चालू असतात. त्याच्यात काही अँटी एलिमेंट्स असतात ज्यांना हे असे हिंदू धर्म, हिंदू सण किंवा हिंदू उत्सव परंपरा हे बंद करायच्या मागेच पडलेत ते.
हं.
आणि त्या उत्सवला जपण्याचं काम आम्ही करतोय आज, की आज 133 वर्ष अधिक श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्यांनी सुरू केलेली गणेशोत्सव, ती गणेशोत्सव कुठून सुरू झाली, पुन्हा ही केंद्रबिंदू होती.
बरं. हो. हं.
आज गणेशोत्सव, पुण्याचा गणेशोत्सव हे लोकल टू ग्लोबल झाला आहे. आज परदेशातून अनेक
हं.
लोक ह्या गणेश उत्सव बघण्यासाठी येतात. तर मला वाटतं की आम्ही सगळे मंडळ, फक्त मी एकटा नाही, कारण एक जेव्हा ही टीम वर्क असती तेव्हाच आपण हे मुवमेंट मूव्ह करू शकतो. तर मला वाटतं की पुण्यातले अनेक गणेश मंडळ जे माझ्यासोबत जुडले ते सगळे एकत्र येऊन आमचं कामच आहे की ह्या गणेश उत्सवला जपवायचं आहे आणि उत्सव जगवायचा आहे आणि उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करायची आहे. आमचा प्रयत्न हे चालू आहे की कुठल्याही या गणेश उत्सवात गालबोट लागायला नाही पाहिजे आणि धार्मिकता परंपराला जपून आणि शक्यता DJ मुक्त गणेश उत्सव हां, ह्याचं पण मुवमेंट आम्ही सुरू केला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं आहे. सुंदर,
कारण जेवढं आम्ही जाहिरात ज्यांना ज्यांना देतो ते आमच्या त्या यादीमध्ये ती कंडिशनच असते की DJ मुक्त असेल तरच आम्ही जाहिरात देऊ. आणि मी सांगेल सक्सेसफुली की मागच्या 2 वर्षात कमीत कमी 30 ते 40 मंडळांना आम्ही DJ मुक्त केला आहे आणि जाहिरात दिली आणि ते पारंपरिक ढोल ताशाचं वादनानेच मिरवणूक काढतात.
मस्त मस्त.
तर हे सगळं करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आहे आणि हे उत्सव जपण्याचं काम असेल म्हणून ते नातं एकदम घट्ट आहे.
एक सर शेवटचा प्रश्न आहे, एक गणपतीचा म्हणजे फेस्टिवल सगळं तुम्ही स्पॉन्सर करताय किंवा हे, तर एक ना कुजबूज अशी पण येते की punit balan एवढं सगळं स्पॉन्सरशिप करतायत, स्वतःचं ब्रँडिंग करतायत आणि बहुतेक ना त्यांना राजकारणात जायचं आहे, तर असं एक कुजबूज आहे. तर काय तुमचं एम काय, ध्येय काय, की punit balan काय स्वप्न काय त्यांचं, काय करायचं आहे?
नाही, ही कुजबूज आहे ना आज नाही, 2019 पासून आहे. जेव्हा मी श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचं उत्सव प्रमुख आणि विश्वस्त झालो तेव्हा निवडणूक लगेचच होती 2019ची. तर सगळ्यांना वाटलं की मी शिवाजीनगरमधनं आमदारकी लढवणार, पण मी लढवलं नाही.
बरं.
मग 2-3 वर्ष गणेश उत्सव आपण परत सपोर्ट केला तर त्यांना वाटलं लोकसभा लढवणार, लोकसभा पण लढवलं नाही. आता म्हणतात की कसब्यातून मी विधानसभा <laughs> लढवणार आहे. पण मला असं वाटतं की मी अजूनही लोकांना विश्वास येत नाही आहे. ते लोकांना अजूनही वाटतं की मी हे सगळं जे पण गोष्ट चालू आहे ते इलेक्शन लढवण्यासाठी आहे. पण मला असं वाटतं की मी एक सामाजिक कार्यामध्ये आहे आणि जो पण सामाजिक कार्य करतो ते not necessary तो राजकारणात किंवा राजकीय होऊ शकतो. जेव्हा मी आज इन वन लाईन म्हणलं की why be a king when you can be a king maker, तर I will play the role of a king maker.
क्या बात है, क्या बात है. खूप मस्त चर्चा झाली. सगळे आमचे जे प्रश्न होते त्याला उत्तम उत्तरं मिळाली. आणि रिअल इस्टेटपासून म्हणजे तुम्ही बिल्डिंग बांधायला सुरुवात केली, त्याच्यानंतर आता तुम्ही नेशन बिल्डिंगसाठी जे काही काम करताय तर त्याच्यासाठी आमच्या लोकमतच्या सगळ्या वाचकांतर्फे मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि खरोखर तुम्ही म्हणाल तसं की पुढच्या ऑलिम्पिकमध्ये आपली जी मेडलची संख्या ती दुप्पट असावी आणि त्याच्यात महाराष्ट्राचे जास्तीत जास्त खेळाडू असावेत असं आपण म्हणजे असा विश्वास बाळगूया आणि आज इथेच थांबूया.
100% विश्वास मारूया, गजाननाच्या चरणी ते प्रार्थना घालू, साकडा घालू की पुढच्या ऑलिम्पिक जेव्हा होईल, इंडियाने कमीत कमी 20-25 मेडल आणावे.
येस, क्या बात, क्या बात. नक्की नक्की. तर गणपती रायाकडे प्रार्थना करू आणि आजचा आपला पॉडकास्ट इथेच थांबूया आपण. punit balan सरांचे परत एकदा धन्यवाद.
Thank you.